मुख्यमंत्री शिंदेंसमोरच भंडाऱ्यात भाजपच्या नेत्यांचं नाराजी नाट्य बघायला मिळालं. मुख्यमंत्री शिंदे केवळ त्यांच्याच आमदारांना निधी देतात असा आरोप भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे. भंडाऱ्यातील भाजप आमदारांच्या मतदारसंघाकडे शिंदेंचं दुर्लक्ष असल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. भंडाऱ्यातील महायुतीच्या कार्यक्रमाकडे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं पाठ फिरवली आहे. काल भंडाऱ्यामध्ये eknathshinde यांचा कार्यक्रम पार पडला, मात्र या कार्यक्रमाकडे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पाठ फिरवलेली आहे. भाजपच्या नेत्यांचा जो मतदारसंघ आहे त्याकडे मुख्यमंत्री eknathshinde हे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप भाजप नेत्यांकडून करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसमोरच भाजप नेत्यांनीही नाराजी व्यक्त केलेली आहे. शिंदे केवळ त्यांच्याच आमदारांना निधी देतात, भाजपच्या आमदारांच्या मतदारसंघाकडे मुख्यमंत्री दुर्लक्ष करत असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, काल मुख्यमंत्री eknathshinde हे bhandara दौऱ्यावर होते आणि याच कार्यक्रमादरम्यान भाजपने त्यांच्यासमोर उघड नाराजी व्यक्त केली आहे. शिंदे भाजपच्या आमदारांच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष करत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
नक्कीच प्राची, काल 547 कोटींच्या विकास प्रकल्पांचं भूमिपूजनाचा कार्यक्रम भंडारामध्ये पार पडला. हा जो कार्यक्रम होता विकास प्रकल्पांचा आणि 547 कोटींचा, हा केवळ bhandara विधानसभा मतदारसंघासाठी विविध प्रकल्पांतर्गत निधी मंजूर करण्यात आलेले आहेत, त्यांचं हे विकास कामांचं भूमिपूजन होतं. मात्र मंचावर हा शासकीय कार्यक्रम होता, मुख्यमंत्री स्वतः इथे आले, मात्र महायुतीतील इतर जे नेते आहेत, म्हणजे त्यात भाजपचे नेते असतील किंवा राष्ट्रवादींच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते असतील, मोठे नेते असतील किंवा स्थानिक पदाधिकारी असतील, कोणीही या कार्यक्रमात हजर नव्हतं. या कार्यक्रमाने त्यांची पाठ फिरवली होती आणि त्याच्या मागे जर आपण विचारणा जेव्हा केली भाजपच्या नेत्यांकडे, तर भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने जी माहिती दिली पुढारी न्यूजला, त्या अंतर्गत त्यांनी म्हटलेलं आहे की केवळ मुख्यमंत्र्यांचं लक्ष जे आहे ते केवळ bhandara विधानसभा मतदारसंघाकडे आहे. bhandara लोक आणि गोंदिया लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक विधानसभा मतदारसंघ येतात, मात्र त्याकडे अजूनही कधीही पैसा दिलेला नाही. 547 कोटी तर सोडा, साधे 5 ते 7 कोटीही विकास कामांसाठी दिलेला नाही आणि त्यांनी ही उघड नाराजी बोलून दाखवली. आणि त्याचबरोबर जे निमंत्रण आहे ते शेवटच्या क्षणाला देण्यात आल्याचं त्यांचंही म्हणणं होतं आणि त्यामुळे आम्ही कार्यक्रमाला अनुपस्थित राहिलो. मुख्यमंत्री केवळ bhandara विधानसभा मतदारसंघाचे नाही.
नक्कीच जितेंद्र, तर आता निधी वाटपावरून महायुतीमध्ये काहीसा वाद रंगताना दिसतोय. आता भाजप